AD.KRASHNA PATIL लिखित कोर्टाच्या पायरीवरून ग्रंथाचा 21 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य प्रकाशन सोहळा होणार. निर्मिती प्रकाशन कोल्हापूर यांनी प्रकाशित करत असलेला कोर्टाच्या पायरीवरून या महत्त्वपूर्ण संवेदनशील अशा पुस्तकाचे प्रकाशन शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य ॲडव्होकेट अण्णा पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार, असे कार्यक्रमाचे निमंत्रक माननीय अनिल ममाणे यांनी सांगितले. तर अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय AP Kulkarni तसेच भारत सरकार पुरस्कृत नोटरियन झाल्याबद्दल तर सरकारी वकील झालेत त्यांचाही या निमित्ताने सत्काराचे आयोजन. कोर्टाच्या पायरीवरून या ग्रंथाबाबत बोलताना लेखक ॲडव्होकेट माननीय कृष्णा पाटील म्हणाले की,
तासगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे साहेब, माझे सहकारी आणि तासगाव बारचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुखदेव कोर्टे साहेब, तासगाव बारचे सचिव अतुल जाधव साहेब, निर्मिती प्रकाशनचे प्रमुख अनिल ममाणे आणि आता ज्यांचं आपण निवेदन ऐकतो ते सुधीर नलवडे, तासगाव तालुक्यातून आलेले आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. एका पुस्तकाच्या संदर्भामध्ये जी पत्रकार परिषद आपण आयोजित केली, आता हे कोर्टाच्या पायरीवरून म्हणजे नेमकं काय आहे, तर वकिली हा जो पेशा आहे तो पतसंस्था असेल, बँक असेल, कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, क्रेडिट सोसायटी असेल, तिथं ब्लॅकलिस्टला असतो. वकिलाला कुणी कर्ज देत नाही. कर्जच काय, घर बांधायला समजा काढला आणि इंजिनियर केलं तरी इंजिनियर सुद्धा दबकत दबकतच वकिलांच्या बरोबर व्यवहार करतात. ही ब्लॅकलिस्ट फक्त संस्थांच्या मध्ये नाही तर समाजामध्ये सुद्धा ब्लॅकलिस्ट आहे. वकिलाकडे बघत असताना ही काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं, खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं करणारी जमात आणि कुठं धोका देतील काही सांगता येत नाही, अशा प्रकारची जी प्रतिमा निर्माण झालेली आहे. तर या प्रतिमेच्या बाबतीमध्ये ज्या सकारात्मक बाबी आहेत त्या सकारात्मक बाबी समाजापुढे यायला पाहिजे. आणि वकील म्हणून न्यायक्षेत्रामध्ये काम करत असताना काही लोकांनी असं काम केलेलं आहे की ते काम म्हणजे सोनेरी अक्षरात इतिहास लिहून ठेवावा अशा प्रकारचं काम आहे. सद्यस्थितीला या पडझडीच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की आपण नतमस्तक व्हावे असे पाय आणि ज्यांच्या गळ्यामध्ये आपण हार घालावेत असे गळे फार कमी आणि दुर्मिळ झालेले आहेत. अशा वेळेला वकिली क्षेत्रात किंवा मेडिकलच्या डॉक्टर क्षेत्रामध्ये काम करणारे जे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा भयानक बाहेर जो व्हायलन्स सुरू आहे आत्ता, म्हणजे आपण बघितलं तर पत्रकारांच्यावर हल्ले व्हायला लागलेले आहेत, दवाखाने वेळोवेळी फुटायला लागलेले आहेत आणि वकिलांच्यावर सुद्धा ग्राहक न्यायालयामध्ये केसेस व्हायला लागलेले आहेत. <clears throat> वकिलांच्यावर केसेस करू शकत नाही असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं असलं तरीसुद्धा केसेस व्हायला लागले, म्हणजे लोकांच्यातला असंतोष किती आहे आणि गैरसमज किती आहे हे आपल्या लक्षात येईल. त्या अनुषंगानं तासगावच्या बारमध्ये विशेषतः जयसिंगराव माने साहेब राजापूरचे, वसंतराव गुजर साहेब तासगावचे, अशोकराव चिपाडे दादा तासगावचेच आणि राजाराम हिंगमिरे दादा ते पण तासगावचेच, हे जे चार वकील दिवंगत झाले त्यांचा कारकिर्दीचा जो काळ होता, विशेषतः मी ज्युनियरशिप करीत असताना जे मला अनुभव आले आणि पक्षकारांच्या संदर्भामध्ये त्यांच्या ज्या भूमिका होत्या, सकारात्मक भूमिका, गरिबांना न्याय देणं एवढं नव्हे तर ती सबंध न्यायव्यवस्था ही पवित्र व्हायला पाहिजे, निर्मळ व्हायला पाहिजे, स्वच्छ व्हायला पाहिजे, भ्रष्टाचारापासून लांब जायला पाहिजे आणि विलंब जो होतो कोर्टामध्ये तो विलंब कमीत कमी व्हायला पाहिजे, या दृष्टीने त्यांनी जे प्रयत्न केले होते त्या प्रयत्नाच्या संदर्भामध्ये काही अनुभव जे आहेत ते अनुभव यामध्ये कथन केलेले आहे. सध्याची न्यायव्यवस्था जी आहे ती न्यायव्यवस्था बदलणं गरजेचं आहे. जरी आता नवीन 2-3 कायदे आलेले असले तरी त्यामधला जो आशय आहे तो आशय ब्रिटिशकालीनच आहे. त्यामधले जो कायदा बदलायला पाहिजे पूर्ण तो अजूनही बदलला गेलेला नाही. त्यामुळे 20-20, 25-25 वर्ष माणसांना जे खेटं घालावं लागतात कोर्टामध्ये, आतासुद्धा 2.5 लाख केसेस ज्या कोर्टामध्ये पेंडिंग आहेत, तर या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या सर्वांना विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या जीवनमरणाशी जगण्याशी हा संबंधित कायदा आहे. म्हणजे माणूस मेल्यानंतर आणि जन्माच्या अगोदरपासून त्याचा कायदा पिच्छा सोडत नाही असं एक म्हटलं जातं. पण या कायद्याच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या अनुषंगानं या पुस्तकामध्ये कथन केलेलं आहे, आपण ते वाचालच, वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल सगळं. तर पुस्तकाच्या संदर्भामध्ये साहित्यामध्ये जी एक चौकट होती गेल्या 15-20 वर्षापूर्वीपासून जी चौकट चालत आलेली होती की नवरा बायकोची प्रेमाची प्रकरणं किंवा एखाद्या दलित समाजातलं दुःख किंवा शेतकऱ्यांचं दुःख याच्या पलीकडे साहित्य जात नव्हतं. ज्यावेळेला फेसबुक आणि हे माध्यमं सगळे आले त्यावेळेला हजारो पोरं लिहायला लागली. सगळी पोरं लिहायला लागल्यानंतर एका बाजूला प्रकाशन संस्था बंद पडत आल्या, मोठी पुस्तकं कोण वाचायला तयार नाही, आणि दुसऱ्या बाजूला नवीन पोरं लिहायला लागल्यानंतर त्यांची जी पुस्तकं खपायला लागली. त्याचं दुसरं कारण असं की पूर्वी ज्या पद्धतीची लिखाणाची पद्धत होती, म्हणजे 200 पानाचं, 250 पानाचं, 300 पानाचं पुस्तक असायचं आणि त्या पुस्तकामध्ये भोवताल जास्त रेखाटलेलं असायचं. म्हणजे समजा मी माझ्या घरापर्यंत जातोय तर इथून घरापर्यंत जाण्यापर्यंत जी रस्ता, रस्त्याच्या भोवतीची झाडं, डांबरी, डांबरीचा कलर, गाड्या आलेल्या गाड्यांचा कलर, कोणकोणत्या गाड्या, असा भोवताल. तर डायरेक्ट आशयाला हात घालण्याची पद्धत ही नवीन विकसित झाली. म्हणून आपल्याला माहीत आहे की ऑर्बायटल नावाची एक कादंबरी होती, 130 पानाची जी कादंबरी होती त्याला बुकर पुरस्कार मिळालेला आहे. समंथा हार्वेनं जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याला बुकर पुरस्कार मिळाला. अगदी काल परवा जे दिवंगत झाले रा. रं. बोराडे, त्यांची जी कादंबरी फक्त 116 पानाची कादंबरी, म्हणजे प्रस्तावना सोडली तरी 96 पानं फक्त. म्हणजे आता 2020ची मॅच जशी आलेली आहे तसं कमीत कमी पानांच्या मध्ये जास्त आशय देणं हे आता अलीकडल्या काळामध्ये गरजेचं आहे. त्यामुळे हे पुस्तक आपल्याला छोटेखानी वाटेल आपल्याला, परंतु त्यामधले आशय वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल. तर या अनुषंगानं या वेगळ्या बाजूवर हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की न्यायक्षेत्रामधली सकारात्मक बाजू, न्यायक्षेत्रामधले चांगली बाजू लोकांच्यापर्यंत यायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना आम्ही सगळ्यांनी निमंत्रित केलं. आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सगळेजण आला. खरं तर यामध्ये नवीन असं काय नाही, माझ्या माहितीप्रमाणे मी जे काय फेसबुकवर लिहितो त्याला फेसबुकवर लिहिल्यानंतर तासा दीड तासामध्ये पहिला अभिप्राय आमच्या रवींद्र माने सरांचा असतो. त्यावेळेला मला वाटतं की कोरम पूर्ण झाला. परंतु आता या पुस्तकामध्ये जो कंटेंट आहे तो कंटेंट थोडासा वेगळ्या प्रकारचा आहे. तो कंटेंट आपल्या समाजामध्ये जावा आणि आपण जसं वकिलांच्या मध्ये आमच्यामध्ये एक निगेटिव्ह बाजू असते काय, म्हणजे एखाद्यानं दावा दाखल केला तर प्रतिवादी म्हणून आम्ही ज्यावेळेला हजर राहतो त्यावेळेला स्पेसिफिक डिनाय म्हणतो त्याला, म्हणजे वाक्य ना वाक्य डिनाय करायचं, नकारात्मक करायचं. मिलिंद पोळ साहेबांनी चष्मा घातलेला नव्हता, घातलेला असला तरी पण नव्हता, पांढरे कपडे नव्हते, सुनील गायकवाड साहेबांचा टी शर्ट नव्हता, ते जेवढं आहे तेवढं नकारात्मक बोलायचं. तशी सवय काय वेळेला बाहेर पण लागलेली असते वकिलांना. आणि मीडियामध्ये पण तसं झालेलं असते की मीडियामध्ये 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजता याच हॉलमध्ये कार्यक्रम आपण घेणार आहोत. आपल्या सर्वांना याच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून निरोप पण देतो, निमंत्रण देतो, आग्रहाचं निमंत्रण देतो. यायचंच आहे आपण 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजता. नमस्कार.
प्रकाशनाच्या बाबतीमध्ये किंवा या पुस्तकाच्या बाबतीमध्ये, तसं आम्हाला एक वकील म्हणून सुद्धा ह्या पुस्तकामध्ये काय आहे, आमच्या अगोदरचे वकील साहेबांनी <clears throat> त्यांचे जे काही अनुभव आहेत, त्या दिवंगत जे सिनियर आमचे जे होते त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही अनुभव आले ते कृष्णा पाटील साहेबांनी ते शब्दात उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि निर्मिती प्रकाशननं जवळपास 10,000 पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्यातल्या श्रृंखलेमधलं हे एक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. खूप आनंदानं सांगायला पाहिजे की अजून 21 तारखेला प्रकाशन आहे, पण याच्या 5000 कॉपी ॲडव्हान्स बुकिंग संपलेले आहेत. आणि लोक एवढे वाचतायत, एवढी प्रतिक्रिया देत आहेत, एवढ्या पद्धतीने त्या पुस्तकाचं स्वागत करतायत. तर असं काय वेगळेपण आहे या पुस्तकाचं, म्हणून तुम्हाला देखील ते मी पुस्तक दिलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही वाचल्यानंतर ते लक्षात येईल.
पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.